नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि विकासवर. आज सोमवार दिनांक 24 मार्च 2025. आज मी आलेलो आहे आपल्या अहिल्यानगर येथे. इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे की आज आपल्या लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित लावणी नृत्य प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. कालिका कला केंद्राच्या संचालिका आणि आपल्या मराठी चित्रपटातील अभिनेत्री राजश्रीताई काळे यांच्यामार्फत हे शिबिर इथे सुरू आहे. या शिबिराचे समन्वयक जे आहेत ते आहेत आपले आदरणीय भगवान राऊत साहेब, जे स्वतः पत्रकार आहेत. आणि इथे मी येण्याचं विशेष कारण म्हणजे या शिबिरामध्ये मी देखील बतावणी करणार आहे. यासोबतच काही जे आत्ता नवीन कलाकार आहेत त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तर तुम्ही पाहाल की या शिबिरामध्ये इथे छानसं हे जे शिबिर सुरू आहे, तर तुम्ही पाहाल की वरच्या माळ्यावर छान घुंगरांचा आवाज आणि ढोलकीचा खणखणाट ऐकू येतोय. तर इथे हे शिबिर गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे आणि या शिबिरामध्ये आपल्या महाराष्ट्राची लोककला लावणी, तर या लावणीचं अगदी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं जातं. आणि या शिक्षणासाठी आदरणीय राजश्रीताई काळे, त्यासोबतच ढोलकीपट्टू आपले घोरकर मामा, ज्यांनी अनेक शिबिरांना नव्हे तर अनेक चित्रपटांमध्ये देखील आपली ढोलकी वाजवलेली आहे. तर चला पाहूया या शिबिराच्या छोट्याशा क्षणचित्र.
नमस्कार, मी राजश्री काळे नगरकर. आज 10 दिवसापासून शासनाने सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या माध्यमातून हे लावणी प्रशिक्षण शिबिर चालू आहे. गेल्या 10 दिवसापासून पारंपरिक लावणीचं शास्त्रशुद्ध हे मुलींना मार्गदर्शन आणि त्यांना लावण्या शिकवण्यात येत आहे. आणि काळाला ही गरज आहे की त्यांना ह्या लावण्या माहिती झाल्या पाहिजे, कारण ही लोक पावत चाललेली लावणी कला आहे, तर ही मुलींपर्यंत पोहोचली पाहिजे आणि सर्व मुलींनी याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि ही परंपरा, हा वारसा पुढे गेला पाहिजे, कारण ही लोप पावत चालल्या कलेला शासनाने हे चांगलं धोरण आहे की लावणी प्रशिक्षण शिबिर शासनाने केलं, त्याबद्दल मी खरंच प्रथम म्हणजे शासनाचे आभार मानते की त्यांनी वारंवार ह्या लावणी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करावे, त्यामुळे मुलींना पारंपरिक लावणीचं मार्गदर्शन घडेल आणि लावणी ही पुढे जोपासली जाईल.
या तुम्ही शिकविल्या खुणा, या तुम्ही शिकविल्या खुणा, सख्या सजना देह सतवार. या तुम्ही शिकविल्या खुणा, कन्या सजना देह सतवार. सोसता न येईल अशी दिली अंगार. राजसा बसा जीव हा पिसा तुम्हा.